shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दौंड मनमाड रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाच्या सुरू असलेल्या कामामुळे विळद येथे पुलाजवळ बुऱ्हाणनगर पाणी योजनेची जलवाहिनी फुटल्यामुळे या योजनेवर असलेल्या चौदा गावांचा पाणीपुरवठा गेल्या दहा दिवसांपासून बंद आहे. याबाबत शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले व डॉक्टर दिलीप पवार यांनी आवाज उठवत थेट पावसात विळदला जाऊन पाहणी केली. रेल्वेच्या ठेकेदारांची भेट घेत त्यांनी येत्या दोन दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करून द्या, अन्यथा आंदोलन करावे लागेल असा इशारा दिला आहे. नगर सोलापूर रस्त्यावरील वाळुंज शिवारात पारगाव फाटा येथे सोमवारी रात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या टोळीला पकडलंय. त्यांच्याकडून तलवार, टामी, गज, मिरची पूड असा अठ्ठावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील गेल्या अनेक महिन्यांपासून लढा देत आहेत. आता ही आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली असून त्यासाठी जरांगे जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून वीस जानेवारी रोजी पदयात्रा काढणार आहेत. ही पदयात्रा जालना, बीड आणि ahmednagar जिल्ह्यातून पुणे मार्गे मुंबईकडे पोहोचणार आहे. नगर शहरात पदयात्रा दाखल झाल्यानंतर जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील मराठा समाज बांधव पदयात्रेत सहभागी होणार आहेत. चूल बंद ठेवून पदयात्रेतील मराठा बांधवांनी सेवा करणार आहेत असा निर्णय झालेल्या सकल मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला. विकास कामे करीत असताना जनतेशी संवाद होत असतो, त्या माध्यमातून ऋणानुबंध निर्माण होतात. महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी नगरसेवक पदाच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्न मांडण्याचे काम केले. जनतेसमोर गेल्या दहा वर्षांमध्ये केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडणारे ते एकमेव माजी नगरसेवक आहेत, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. अंकुश चत्तर खून प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या भाजपचा नगरसेवक स्वप्नील शिंदे याच्यासह आठ जणांच्या टोळीला मोक्काच्या गुन्ह्यात वर्ग करण्यात आले असून या टोळीला तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सावेडी उपनगरातील बहुचर्चित अंकुश चत्तर खून प्रकरणातील भाजपचा नगरसेवक स्वप्नील शिंदे याच्यासह आठ जणांना मंगळवारी मोक्का न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी न्यायालय परिसरात मोठा जमाव जमला होता. यावेळी पोलीस अधीक्षक राकेश ओला न्यायालयात हजर होते. त्यांनी न्यायालयातील जमाव पांगवला व न्यायालयाने शिंदे त्यांच्या आठ साथीदारांना तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. त्यामुळे शिंदेसह आठ जणांची न्यायालयीन कोठडीतून पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.